मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी शासनानं विविध उपक्रम राबवले. यातच यवतमाळ जिल्ह्याच्या Darwha शहरात नगर परिषदेच्या वतीनं चक्क मतदान केंद्र सजवण्यात आलं होतं. या ठिकाणी सुंदर पायघड्यांसह मतदान केंद्रांवर मतदारांसाठी कूलरसह थंड पाण्याचीही व्यवस्था करण्यात आली होती. या उपक्रमाची मोठी चर्चा रंगली होती.
ही सुंदर सजावट, एक चांगल्या पद्धतीनं लावण्यात आलेले हे मांडवाचे कापड, शिवाय फुगे, कुंड्यांचे आरास आणि या सुंदर पायघड्या हे कुठलंही कौटुंबिक किंवा एखादं मंगल कार्य नाही आहे, तर हे एक मतदान केंद्र आहे. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण शासनानं हा एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. हा उपक्रम काय आहे, त्यामागची संकल्पना काय आहे, काय हेतू आहे, आपण जाणून घेऊया निवडणूक अधिकाऱ्यांकडून. सर, काय सांगाल, काय उपक्रम आहे, काय हेतू आहे त्यामागे?
नमस्कार, मी विठ्ठल केदारे, नगरपालिका सीओ Darwha. सध्या संपूर्ण देशभरामध्ये लोकशाहीचा हा मोठा उत्सव चालू आहे, तर याच उत्सवामध्ये आम्ही दारव्हेकर मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. त्यासाठीच आम्ही ही अशा पद्धतीच्या मतदान केंद्राची संकल्पना प्रत्यक्षात आणलेली आहे, जेणेकरून येथे मतदान करणाऱ्या मतदारांना, शहरातील मतदारांना म्हणजे रिलॅक्स वाटावं, खूप चांगलं वाटावं, यामुळे आम्ही हे केंद्राची निर्मिती केली आहे.